शिवसेना उध्दव ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. शिवसेना ठाकरे गटाचे विधान परिषदेचे आमदार आमश्या पाडवी यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला आहे. आमश्या पाडवी नंदुरबारमधील काही नगरसेवकांनीही ठाकरे गटाची साथ सोडली आहे. पक्षप्रवेश झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की, पाडवी हा आमचाच माणूस आहे. आम्ही जाता जाता त्याला मतदान केलं होतं. आज शिवसेना आणि धनुष्यबाण आपल्याकडेच आहे. अनेक जण म्हणतात चुकीचं आहे, पण ज्या पक्षांकडं शिवसैनिक नाही ती शिवसेना कशी? खरी शिवसेना आपणच आहोत. नीलम गोऱ्हे यांच्यापासून अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते आपल्यासोबत आले. त्यामुळे चुकीचा निर्णय दोन हजार एकोणीसमध्ये कुणी घेतला हे जनतेनं दाखवलं. पाडवी बरोबर म्हणाले की, ज्यांच्यासोबत लढलो त्याच काँग्रेससोबत आपण कसे काम करायचे? अनेक जण म्हणाले आम्हाला सर्व दरवाजे उघडे आहेत, पण एकच दरवाजा उघडा होता तो म्हणजे युतीचा. राजकारणात विचार, नीतिमत्ता आपल्याला पाळायला लागतात. मग आम्ही ठरवलं की स्वतःसाठी कुणी पक्ष दावणीला बांधू शकत नाही. लोकशाहीत पक्षप्रमुखानं जर चुकीचा निर्णय घेतला तर आपण वेगळा निर्णय घेऊ शकतो. जर आमचा निर्णय योग्य नसता तर पाडवी आले असते का? महायुती सरकारनं पंचेचाळीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांवर खर्च केले. आता नावात आईचं नाव द्यायचं हा आईचा गौरव आहे. मी घरात बसून उंटावरून बसून शेळ्या हाकणारा नाही. निवडणुकीच्या अगोदर महाविकास आघाडीला एक चपराक आपल्या पाडवीनं दिली आहे, असा टोला त्यांनी यावेळी लगावला. आमश्या पाडवी म्हणाले की, नंदुरबारचा विचार केला तर अजून तसा विकास झाला नाही. म्हणून आज मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विश्वास ठेवून माझ्या सहकाऱ्यांसोबत पक्षप्रवेश करत आहे. ज्यांनी आपल्याला मतदान आमदार केलं त्यांनी त्यांची विनंती होती की नंदुरबारच्या विकासासाठी आपल्याला जायला पाहिजे. आम्ही एवढे दिवस काँग्रेससोबत होतो, पण आता अनेक जण सोबत घेऊन प्रवेश करत आहेत. माझ्या अतिदुर्गम भागात जी परिस्थिती आहे ती बदलण्यासाठी, इथले कुपोषण आणि इतर विषय सोडवण्यासाठी मी प्रवेश करतोय. मी शिवसेनेत काम करत असताना भुसे मार्गदर्शन करत होते. माझा मुलगा, पत्नी आणि आम्ही सर्व आलो आहोत. माझ्या भागातील कुपोषण सोडवावे, बाळासाहेब यांच्या विचारांच्या मागे आलो आहे, असं पाडवी यांनी म्हटलं आहे.